तर मित्रांनो, भारताने इंडिया वर्सेस इंग्लंड टेस्ट सिरीजमधली तिसरी मॅच जिंकली आहे. हो मित्रांनो, भारताने तिसरी मॅच जिंकली आहे. तर चला व्हिडिओला करू सुरुवात. इथे दादा लावा मग आपला इंट्रो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडके भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
तर मित्रांनो, भारताने तिसरी मॅच ही चारशे चौतीस रनांनी जिंकली आहे. हो मित्रांनो, आजच भारताने चारशे चौतीस रनांनी ती मॅच जिंकली आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर मित्रांनो यामध्ये काही टॉप परफॉर्मन्स राहिले आहेत. हो मित्रांनो, टॉप परफॉर्मन्स राहिले आहेत. या मॅचमध्ये रोहित शर्माने जबरदस्त असे एकशे एकतीस रनांची पारी खेळली होती. त्याचबरोबर मित्रांनो शुभमन गिल पहिल्या पारीत काय करू शकला नाही, पण दुसऱ्या पारीत शुभमन गिलने जबरदस्त असे नव्वद रनांची पारी खेळली. त्याचबरोबर मित्रांनो यशस्वी जयस्वाल पहिल्या पारीत काय केलं नाही, पण दुसऱ्या पारीत यशस्वी जयस्वालने जबरदस्त असे दोनशे रन केले. फक्त मित्रांनो या मॅचमध्ये फक्त पटीदारच फेल गेला आहे. हो मित्रांनो, पटीदार फेल गेला आहे, कारण पटीदारने पहिल्या पहिल्या इनिंगमध्ये पाच तर मित्रांनो दुसऱ्या इनिंगमध्ये झिरो रन केले आहे. त्याचबरोबर मित्रांनो रवींद्र जडेजाने ही जबरदस्त अशी बॅटिंग केली आहे. रवींद्र जडेजांनी एकशे बारा रन केले. त्याच त्याचबरोबर मित्रांनो सरफराज खानने जबरदस्त अशी बॅटिंग केली. मित्रांनो सरफराज खानने पहिल्या पारीत बासष्ट रन केले. त्याचबरोबर मित्रांनो दुसऱ्या पारीत सरफराज खानने ताबडतोब अडुसष्ट रन केले. त्याचबरोबर मित्रांनो ध्रुव जुरेलने सेहेचाळीस रनांची जबरदस्त अशी पारी पहिल्या पारीत खेळली होती. त्याचबरोबर मित्रांनो अश्विनने सदोतीस रनांची जबरदस्त अशी पारी खेळली आणि बुमराने पहिल्या पारीत सव्वीस रनांची जबरदस्त अशी पारी खेळली. त्याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं कुलदीप यादवने दुसऱ्या पारीत जबरदस्त अशी सत्तावीस रनांची पारी सुद्धा खेळली आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपण जर आता बॉलिंगमध्ये पाहिलं तर मित्रांनो बॉलिंगमध्ये जर आपण पाहिलं तर मित्रांनो पहिल्या पारीत बुमराने एक विकेट घेतली. त्याचबरोबर सिराजने जबरदस्त असे चार विकेट घेतल्या. त्याचबरोबर मित्रांनो कुलदीप यादवने दोन विकेट घेतल्या. त्याचबरोबर मित्रांनो रविचंद्र अश्विनने एक विकेट घेतली. त्याचबरोबर रवींद्र जडेजाने दोन विकेट घेतल्या. त्याचबरोबर मित्रांनो आपण जर दुसऱ्या पारीत बघितलं तर मित्रांनो दुसऱ्या पारीत जबरदस्त असे एक विकेट बुमराने घेतली होती. हो मित्रांनो, जबरदस्त अशी एक विकेट बुमराने घेतली होती. त्याचबरोबर मित्रांनो सिराजला दुसऱ्या पारीत विकेट भेटली नाही, परंतु मित्रांनो जडेजाने जबरदस्त अशी बॉलिंग दुसऱ्या पारीत खेळली व मित्रांनो जडेजाने पाच विकेट दुसऱ्या पारीत घेतले. त्याचबरोबर मित्रांनो कुलदीप यादवने दोन विकेट जबरदस्त अशी विकेट कुलदीप यादवने दुसऱ्या पारीत घेतली व मित्रांनो अश्विनने जबरदस्त अशी बॉलिंग करून एक विकेट दुसऱ्या पारीत घेतली व मित्रांनो भारताने चारशे चौतीस रनांनी तिसरी टेस्ट मॅच जिंकली आहे. तर मित्रांनो कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल असेल चॅनल करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.